तर आपलं काम जर चांगलं असेल तर घरात राहून सुद्धा चांगले ऑर्डर येतात. तर आज सकाळी सुद्धा 11 वाजता कस्टमर आले होते आणि त्यांचे ते बघा इथं आजची डेट पण टाकलेली 17. काल ब्लाऊज शिवलं होतं ते इथं लावलेले, ते मी तुम्हाला इथं खूप छान छान काही काही बनवत असते. इथे काय काय सामान आहे माझं स्टोरेज करून ठेवते, मी तुम्हाला दाखवते. आता ही जेव्हा ओव्हरलॉकची मशीन घेतली होती तर त्याला 3 ब्लाऊज काल माझे झाले होते पॅक गळ्याचे. तर हे अशा प्रकारे ओव्हरलॉक केला ना, हा पुन्हा जरीचा आहे ब्लाऊज. तर हा प्रिन्स कट आहे. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मला घरात राहून एवढे ब्लाऊजचे ऑर्डर येतात, तर काल मी हे सर्व दाखवले होते किती साड्या आणि टोटल ब्लाऊज मला किती आले. तर आपलं काम जर चांगलं असेल तर घरात राहून सुद्धा चांगले ऑर्डर येतात. आणि आज जर बघितलं ना तर आज सकाळी सुद्धा 11 वाजता कस्टमर आले होते आणि त्यांचे हे 2 साड्या आहेत आणि ब्लाऊज आहे आणि हा मापाला एक ब्लाऊज दिले. तर त्यांची एंट्री मी इथं केलेली आहे. आजची तारीख आहे 17. ते बघा इथं आजची डेट पण टाकलेली 17 11 24 आणि 23 तारखेला त्यांना द्यायचं आहे. एक कटोरी ब्लाऊज आहे, अस्तर बटन लावते आणि 2 साड्या फॉल बिडिंगचे. तसेच एका घरातले 2-3 ब्लाऊजचे तरी ऑर्डर येत असतात. त्याच्यानंतर इथं मी हे तुकडे ते ओळखण्यासाठी इथं स्टेपलर करून ठेवते ऑर्डर नंबरच्या जवळ. तर आजच्या ऑर्डर जे येतात ते मी अशी एंट्री करून ठेवून देत असते. आणि त्यानंतर इथं जे काय ब्लाऊज शिवलं होतं ते इथं लावलेले ते मी तुम्हाला शेवटी दाखवते. त्यानंतर इथं बघा सानूने छान असा हाऊस बनवलाय. दाखव तुझा हाऊस कम. तर सानूने 2 हाऊस बनवले, हा एक आहे. ते इथं खूप छान छान काही काही बनवत असते. इकडे ठेव माझा. ते बघा छान असे 2 हाऊस सानूने बनवलेत आणि त्याच्यामध्ये तिचे टॉयज ठेवत असते. तर आज सुट्टी आहे तिला, तर खेळ चालू आहे तिचा. त्यानंतर हा जो मी कपाट घेतला होता तर याच्यात तुम्ही आतापर्यंत फक्त ही जी मांडणी आहे याच्यावरचे फक्त ऑर्डरचे कपडे तेच मी तुम्हाला आतापर्यंत दाखवले. पण त्यानंतर मी जे शिलाईसाठी काय काय साहित्य वापरते, काय काय सामान स्टोअर करून ठेवते ते सर्व या कपाटामध्ये ठेवत असते. तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काय काय असतं या कपाटात आणि हा कपाट मी कसा घेतला, कारण की एवढ्या छोट्या रूममध्ये सर्व कशा प्रकारे ॲडजस्ट केला ते सर्व सांगणार आहे. पण हा दाखवण्याच्या आधी मला ही थोडी मशीन सरकून घ्यावी लागेल तिकडे, तर ते व्यवस्थित तुम्हाला दाखवता येईल.
तर इथे वरती एक ड्रॉवर आहे आणि यामध्ये सर्व माझी ऑर्डर बुक आणि हे बिल बघितले तर हे या महिन्याची बिल आहे सर्व. तरी काही कस्टमर हरवतात हे पावती बुक, तर त्यांचे काहींचे भेटत नाही, ज्यांचे आले त्यांचे मी ठेवले सांभाळून. त्याच्यानंतर इथे एक एक्स्ट्रा कैची पण ठेवले, तर कधी सडनली ते खाली पडली तर धार वगैरे जाते, त्यासाठी एक्स्ट्रा ठेवले. त्याच्यानंतर असे लेबल पण बनवून ठेवले पेपर कटिंग कपड्यांना लावण्यासाठी एक्स्ट्राची. आणि त्यानंतर इथे आतमध्ये काय काय स्टोरेज करून ठेवलेत माझे लेस वगैरे सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे काय काय सामान आहे माझं स्टोरेज करून ठेवलं ते मी तुम्हाला दाखवते. आणि जशी माझी इथं रॅक आहे तसेच सानूची किचनची पण तिने रॅक बनवले. तर त्याच्यामध्ये काय काय दाखव सानू.
Two plate and two cup and sugar and flour
म्हणजे ते 2 cup, एक मम्मीसाठी आणि एक डॅडीसाठी असतात तिचे.
and such a paper and on a basket. 2, 3, exactly level high.
तर इकडे वरच्या रॅकमध्ये माझी जी पेपर रद्दी आहे जे मी पेपर कटिंगसाठी वापरत असते तर ते ठेवत असते. त्याच्यानंतर हे बुकरम पेपर आहेत, ते काय अर्धे राहिलेले तुकडे आहेत तर ते पण यूज होत असतात छोटे छोटे डिझाईन बनवण्यासाठी.
Down,
त्यानंतर हा पुन्हा बंडल मी घेतला होता तर त्याच्यातला मोस्टली 2-2.5 मीटर राहिला असेल, ते मी पुन्हा बंडल घेत असते. त्यानंतर एक एक्स्ट्राचे राहिले. त्यानंतर कस्टमरचे जेव्हा ऑर्डर कंप्लीट होते तर त्यांना अशा पन्न्या पण मी हाणून ठेवल्या, तर या पन्न्यामध्ये मी देत असते. तर दोन्ही साईजचे कॅरी बॅग ठेवलेले आहेत, एक मीडियम आणि एक मोठी साईज. आणि त्यानंतर इथं आपण बघितला तर हे कॉलरसाठी वापरतो तो पेपर आहे. आणि त्यानंतर ही इलॅस्टिक आहे, ते पुन्हा बंडल मी आणलेले आहे. हे प्लाझो पॅन्ट किंवा ट्राउझर पॅन्ट वगैरे आपण शिवतो तर त्याला इलॅस्टिक वापरते मी हे. त्याच्यानंतर इथं मूनचे धागे आहेत. तर सर्व सामान असं इथे स्टोरेज करून ठेवत असते. त्यानंतर या इथे जर खाली बघितलं तर इथं सर्व कलरचे डिझाईनचे लेस ठेवलेले आहेत. तर त्यामध्ये सिल्वर, गोल्डन, जसं गोल्डन लेस जास्त यूज करते. म्हणजे जे पैठणी साडी असतात त्यांना ते गोल्डन कलरची जरी असते. त्यानंतर हे नॉट, तसे भरपूर वेगवेगळे कलरचे लेस आहेत.
आता ही जर नॉट बघितली ना तर हे सर्व मी होलसेलच्या भावात घेऊन आलेली आहे होलसेलच्या दुकानात. जर रिटेलमध्ये घ्यायला गेलो तर खूप महाग पडतं, तर एकदम असं घेऊन आणून ठेवत असते. अजून इथं बरेच बंडल आहेत. आता हे सर्व इथं कपाटामध्ये आतमध्ये ठेवत असते, कारण की याच्यामध्ये कसं सेफ्टी राहतात, कलर उडत नाही किंवा धूळ बसत नाही, त्यामुळे आरामात व्यवस्थित राहतात. आणि ही जी नॉट आहे ना ही रिटेलमध्ये घ्यायला गेलो ना तर 5 रुपयाला फक्त 1 मीटर देतात एवढी. आणि हा पुन्हा जर बंडल घेतला तर 15 रुपयाला पडते. आता प्रत्येक ठिकाणी रेट वेगवेगळा असेल, त्यामुळे पुन्हा रेट नाही सांगत आहे. आणि हे जे रेट्स आहेत ते पण वेगवेगळ्या प्राईसमध्ये. त्यानंतर हे काय आधीचे धागे राहिले होते ते असे यूज केलेले अर्धे धागे. आणि हा जो वरती बॉक्स दाखवला होता धाग्यांचा हा नवीन आहे. त्यानंतर अजून काय कलर जे जास्त लागतात त्याच्यात बघितलं तर सगळे ब्लॅक कलर आहे, तर तो कलर जास्त लागतो. त्यानंतर याच्यात पण काही एक कलर दोन कलरचे असे पुन्हा एक बॉक्स आहेत. जे कलर जास्त लागतात ना त्याचे असे पुन्हा बॉक्सेस घेऊन ठेवत असते. हे बघा याच्यात पण कलर दिसेल. ते सर्व माझं स्टोरेज केलेला सामान आहे याच्या आतमध्ये. आणि त्यानंतर ह्या मोती जे ब्लाऊजला डिझाईनसाठी वापरते ते पण पूर्ण असा त्याचा हेच घेऊन आलेले सेट, तर याच्यात अर्ध यूज झाले. त्यानंतर या डब्यात पण बारीक मोती आहेत, त्याच्यात पण असे काही मोती आहेत. ते सर्व ब्लाऊजच्या डिझाईनसाठी वापरत असते. त्याच्यानंतर हे पायजमाला लावतात ते पट्टी, ही छोटी साईजची, ही 4 इंचाची आणि ही आहे ही 1.5 इंचाची. ते पटियाला वगैरे पॅन्ट शिवतो ना त्याला बॉटमला यूज करत असते, तर ते पण पूर्ण बंडलच आणून ठेवते. तर सर्व असं स्टोरेज करून ठेवावं लागतं. ह्याच्यामध्ये मी कापूस सुद्धा ठेवलेले जे मला पोटली बटनसाठी मी यूज करते. त्यानंतर याच्यामध्ये सर्व मशीनचा सामान आहे, ते एक सारखी रिंग आणून ठेवले, टाचणी पिन. आणि त्याच्यानंतर हे हात शिलाईचे सुई आणि याच्यात बटन आहे. आणि जे मशीनचे सुई आहेत तर ते ज्या मशीनचे सुई आहेत ते त्या प्रत्येक डावरमध्ये ठेवलेले. या मशीनच्या सुईचा पॅकेट या डावरमध्ये ठेवलेलं आहे, त्या मशीनचा त्या डावरमध्ये. आता इथं जर बघितलं ना आणखीन काही लेस आहेत माझ्याकडे. बघा हे काही डेली लागतात तर ते असे वेगळे काढून ठेवलेले त्याच्यात. आणि हे चॉक, ते ही मशीन आहे ते जागेवर लावून देते पुन्हा. आता ही जेव्हा ओव्हरलॉकची मशीन घेतली होती तर त्याला फक्त हा पाटा आणि ही मशीन होती. तर जे दुकानवाले होते सेलर ते काय म्हणते होते की तुम्ही भिंतीला असे लावा पण व्हायब्रेट होईल, त्यामुळे मी भिंतीला नाही लावलं. आणि हिला काही डायरेक्ट मोटर आहे, हिला काय असं पाय वगैरे लागत नाही या मशीनला. तर ते एक सजेस्ट केला का टेबल घ्या, तर मी म्हटले टेबल घेणार आणि तेवढी जागा जाणार, टेबल खाली काय राहणार नाही, मग टेबल घेण्यापेक्षा आपण एक असं कपाट घेऊया. तर असं म्हणजे मग सानूच्या पप्पांना सांगितलं की आपण कपाटच बघूया जेणेकरून माझे जे साहित्य शिलाईचे ते त्यामध्ये व्यवस्थित राहतील. मग त्यासाठी मग हा वेगळा कपाट घेतला 1000चा, तर तो बरोबर इथं व्यवस्थित बसून गेले आणि भरपूर माझा सामान त्यामध्ये राहतो. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे व्यवसाय करायचा म्हटलं तर एक ओव्हरलॉकची मशीन पण पाहिजे, कारण की आतून जी फिनिशिंग असते, जसं आता हा ब्लाऊज शिवलाय मी, टोटल 3 ब्लाऊज काल माझे झाले होते पॅक गळ्याचे. हा बघा, हा पुन्हा मागून असा पॅक गळा आहे आणि पुढून डीप आहे आणि याची जी चेस्ट साईज आहे ती 44 आहे आणि कटोरीमध्ये शिवलंय, स्लीव्स पण लॉंग आहेत आणि आतून जायची फिनिशिंग बघितली तर आहे बघा. तर हे अशा प्रकारे ओव्हरलॉक केला ना, हा पुन्हा जरीचा आहे ब्लाऊज, अजिबात धागे निघत नाही आणि ओव्हरलॉक केल्यामुळे ते आतून पण चांगलं राहतं आणि घातल्यावरती टोचत पण नाही. तर याच्यातला एक मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला, कारण की जसे 3 ब्लाऊज शिवून झाले मी कस्टमरला मेसेज टाकला तर त्यांना कुठे आज बाहेर जायचं होतं तर काल ते घेऊन गेले, पण कन्व्हिन्स करून मी हा एक ठेवून घेतला ब्लाऊज तुम्हाला दाखवण्यासाठी, तर हा संध्याकाळी द्यावा लागेल. त्यानंतर हा एक राहिला शिवायचा, हा एक कटिंग केला होता, तर आता हा संध्याकाळपर्यंत कंप्लीट करेन. आणि त्यात भरपूर जॉईंट आहे, साईज मोठी असल्यामुळे थोडं जॉईंट द्यावं लागणार आहे. त्याचप्रमाणे आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मला डेट वाईजनुसार इथे तर काही ब्लाऊज आहेत ते प्रिन्स कटचे आहे, तर आजच्या डेटला हे 2 ब्लाऊज आहेत 4 टक्सचे आहेत, तर ते आज शिवणार आहे मी. त्यानंतर तर हा प्रिन्स कट आहे, तर ह्याच्यातला एक ब्लाऊज मी कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे, त्याचा फायनल लुक मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. अशा प्रकारे आजचं जे काम आहे काय काय ते इथं काढून ठेवले आणि आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा, बाय बाय.